नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अगदी सरळ आणि महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत. तो म्हणजे 60 नंतर पुरुषांनी हस्तमैथून कसं करावं आणि ते सुरक्षित का आहे. वय वाढलं म्हणून शरीर थांबत नाही, फक्त पद्धत बदलते. बरेच पुरुष 60 नंतर लाजेमुळे किंवा चुकीच्या समजुतीमुळे हस्तमैथून थांबवतात, पण खरं सांगायचं तर हे नैसर्गिक आहे. पुरुष कितीही वयाचा झाला तरी शरीरात लैंगिक भावना राहतात. त्यामुळे योग्य पद्धतीने केले तर हस्तमैथून आरोग्यासाठी चांगलं असतं आणि मानसिक ताणही कमी होतो. 60 नंतर शरीर जरा हळू काम करतं, त्यामुळे सर्वात पहिली गोष्ट म्हणजे घाई करू नका. पुरुषांनी हळूवार सुरुवात करावी. शरीर गरम होऊ द्यावं. हात थंड असेल तर थोडं गरम पाण्यात धुवावं. यामुळे संवेदना वाढतात आणि वेदना कमी होतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लिंगाला पुरेसे लुब्रिकेशन लागणार. वय वाढल्यावर त्वचा कोरडी होते, त्यामुळे घरात साधं नारळ तेल, ऑलिव्ह ऑइल किंवा कुठलंही हलकं तेल वापरलं तरी ट्राय करू शकता. यामुळे चोळण होत नाही, जळजळ होत नाही आणि आनंद जास्त मिळतो. हस्तमैथून करताना लिंग पूर्ण उभं होण्याची वाट पाहू नका. 60 नंतर उभरणं थोडी संथ होते हे सामान्य आहे, त्यामुळे अर्धा उभरणीतही सुरुवात करू शकता. हळूहळू मेंदू उत्तेजित होतो आणि लिंगाची उभरणं मजबूत होऊ लागते. मनावर ताण घेऊ नका. लिंग पूर्ण उभं नाही झालं तर काय अशी चिंता करू नका, कारण चिंता असेल तर उभरणं आणखी कमी होते. मेंदू रिलॅक्स असेल तर शरीर चांगलं प्रतिसाद देतं. 60 नंतर पुरुषांनी हस्तमैथून करण्याची सर्वात योग्य पद्धत म्हणजे हलक्या गतीचं स्ट्रोकिंग. हाताची पकड जास्त कडक ठेवू नका. जास्त जोरामुळे त्वचेवर ताण येतो आणि रक्तवाहिन्या दुखावू शकतात. हलकं, स्थिर आणि नियमित स्ट्रोक द्या. सुरुवातीला वरून खाली, मग खालीवर, मग थोडं थांबून लिंगाच्या टोकावर हळू स्पर्श करत उत्तेजित करा. यामुळे रक्तप्रवाह वाढतो. इथे एक महत्त्वाची गोष्ट समजून घ्या. हस्तमैथून म्हणजे फक्त शारीरिक क्रिया नाही, तर मानसिक रिलॅक्सेशन आहे. त्यामुळे वातावरण शांत ठेवा. टीव्ही, मोबाईल, आवाज, कोणाची घाई नसावी. मन पूर्ण शांत असेल तर आनंद 10 पट वाढतो. 60 नंतर पुरुषांना कॉन्फिडन्स कमी होतो, पण जेव्हा ते स्वतःच्या शरीराला समजून घेतात तेव्हा लैंगिक जीवन खूप स्थिर आणि आनंदी होतं. जर तुम्हाला प्रॉस्टेट एरिया स्टिफ वाटत असेल तर हस्तमैथून करण्यापूर्वी 4-5 मिनिटे पोटाखालील भागावर हलका मसाज करा. यामुळे रक्तप्रवाह सुधारतो आणि उभरणं मजबूत होते. तसेच 30 सेकंद खोल श्वास घ्या. हे मेंदूला सिग्नल देते की शरीर रिलॅक्स आहे आणि अशाने उत्तेजना वाढते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठलीही वेदना जाणवली, जळजळ जाणवली किंवा त्वचा लाल झाली तर लगेच थांबा, कारण त्वचा वयाबरोबर पातळ होते. त्यामुळे जोरात करण्याची गरजच नाही. हलक्या गतीने आनंद लक्षात ठेवून करा.
आता एक गोष्ट जी बहुतेक पुरुष दुर्लक्ष करतात, पाणी पिणं. हस्तमैथून करण्यापूर्वी आणि नंतर पोटात पुरेसं पाणी असणं खूप जरुरी आहे. यामुळे शरीर थकलेलं वाटत नाही आणि प्रॉस्टेटवरचा ताणही कमी होतो. हस्तमैथून करण्यासाठी योग्य वेळ रात्री किंवा सकाळी असतो. 60 नंतर टेस्टोस्टेरॉन कमी असतो, पण सकाळी तो नैसर्गिकरित्या थोडा वाढतो. त्यामुळे सकाळचा वेळ थोडा जास्त प्रभावी असतो. पण शरीर कधी रिलॅक्स आहे ते तुम्ही ठरवा. बरेच पुरुष 60 नंतर विचारतात की हस्तमैथून केलं तर ताकद कमी होते का? उत्तर आहे नाही. उलट ताण कमी होतो, रक्तप्रवाह सुधारतो, झोप चांगली लागते आणि प्रॉस्टेट देखील निरोगी राहतो. पण मर्यादा पाळा. रोज एक वेळ पुरेसा आहे. शेवटी तुमचं शरीर तुमचं स्वतःच आहे. तुम्हाला जे आरामदायक वाटतं, जे सुरक्षित वाटतं तेच करा. 60 नंतरही पुरुष लैंगिकदृष्ट्या पूर्णपणे सक्षम असतात, फक्त पद्धत बदलते. आत्मविश्वास ठेवा, घाबरू नका आणि शरीराला ऐका. योग्य पेस, योग्य स्पर्श आणि योग्य माइंडसेट असेल तर 60 नंतरही तुम्ही उत्तम हस्तमैथून करू शकता.
भाग 1मध्ये आपण समजलं की 60 नंतर हस्तमैथून पूर्णपणे नैसर्गिक आणि सुरक्षित आहे. आता भाग 2मध्ये आपण थोडं खोलवर समजून घेणार आहोत की 60 नंतर शरीरात कोणते बदल होतात आणि त्या बदलांना ध्यानात ठेवून हस्तमैथून कसा करावं. कारण वय वाढतं तेव्हा लिंगाची उभरण, लैंगिक इच्छा, ऊर्जा आणि संवेदना थोडी बदलते. पण योग्य पद्धत वापरली तर आनंद आणि तृप्ती पूर्वी इतकीच मिळू शकते. सर्वात आधी एक महत्त्वाचा बदल म्हणजे रक्तप्रवाह कमी होतो. वय वाढलं की लिंगाकडे रक्त पोहोचायला थोडासा वेळ लागतो. त्यामुळे पुरुषांनी सुरुवात हलक्या स्पर्शाने करावी. थेट जोरात पकड घेतली की रक्तप्रवाहाला संधी मिळत नाही. त्यामुळे हस्तमैथून सुरू करताना फक्त हाताची बोटं वापरून लिंगाच्या त्वचेवर हळूवार फेरवा. हा स्पर्श मेंदूला उत्तेजित करतो आणि शरीराला सिग्नल देतो की उत्तेजना वाढवायची आहे. दुसरा महत्त्वाचा बदल म्हणजे टेस्टोस्टेरॉन कमी होतो. त्यामुळे इच्छा थोडी कमी असते. त्यामुळे हस्तमैथून करताना मनावर ताण आणू नका. स्वतःवर एक्सपेक्टेशन ठेवू नका. उभरण मजबूत हवीच असा दडपण घेऊ नका. तुमच्या शरीराला जितका वेळ लागू देतायत तितकं चांगलं. 60 नंतर वेळ जास्त लागतो हे सामान्य आहे. हा तोटाच नाही, उलट आनंद जास्त वेळ टिकतो. आता पद्धतीकडे येऊ. 60 नंतर हस्तमैथून करताना बसून किंवा अर्ध्या टेकूच्या स्थितीत करणे सर्वात सोयीचं असतं, कारण पाठ, कंबर आणि गुडघे यांना ताण पडत नाही. बेडला टेकून किंवा खुर्चीला टेकूनही करता येतं. शरीर आरामात असेल तर उभरण अधिक स्थिर राहते. स्थिती अस्थिर असेल तर लिंगात रक्त नीट उभं राहत नाही. हस्तमैथून करताना सुरुवातीला स्ट्रोकिंग न करता हाताने दाब देण्याची पद्धत वापरू शकता. लिंगाच्या मुळावर हलकासा दाब द्या आणि काही सेकंद ठेवून सोडा. यामुळे रक्त आत येतं आणि उभरण मजबूत होते. मग हळूवार स्ट्रोक करा, जास्त वेग नको. वयाबरोबर त्वचा संवेदनशील होते, त्यामुळे हलका वेग, लांब स्ट्रोक आणि समान दाब पाळा. इथे एक छोटी गोष्ट, बरेच पुरुष 60 नंतर म्हणतात की आनंद लगेच येत नाही. त्यासाठी एक साधी ट्रिक आहे. हस्तमैथून आधी 1 मिनिटासाठी लिंगाच्या टोकावर बोटांनी छोटासा मसाज करा. हळू गोल गोल फिरवा. यामुळे तिथल्या नसांना उत्तेजना मिळते आणि संवेदना वाढतात. त्यामुळे नंतर आनंद सहज मिळतो.
आता एक महत्त्वाचा भाग म्हणजे लुब्रिकेशन. वय वाढल्यावर त्वचा कोरडी, नाजूक आणि पातळ होते. त्यामुळे कोरड्या हाताने हस्तमैथून केलं तर जळजळ, चिरा किंवा सूज येऊ शकते. त्यामुळे हलकं तेल किंवा जेल वापरणं खूप जरुरी आहे. कोरडेपणामुळे होणाऱ्या समस्या टळतात आणि आनंद दुप्पट होतो. तेलाचं थेंब घेऊन हाताने चांगलं पसरवा आणि मग सुरू करा. पहिल्याच स्पर्शात फरक जाणवेल. हस्तमैथून करताना श्वासावर नियंत्रण ठेवणं खूप प्रभावी असतं. खोल श्वास घेतला की मेंदू रिलॅक्स होतो आणि लिंगात रक्तप्रवाह वाढतो. त्यामुळे उभरण अधिक काळ टिकते. म्हणून 3-4 दीर्घ श्वास घेऊन सुरुवात करा. हा छोटासा उपाय 60 नंतर खूप उपयोगी पडतो. बऱ्याच वेळा 60 नंतर पुरुषांना चिंता होते की आपण खूप वेळ घेतो, आनंद उशिरा येतो, उभरण तुटते. पण हे सर्वसामान्य आहे. हस्तमैथून म्हणजे स्पर्धा नाही. हा तुमच्या शरीराशी संवाद आहे. तुमच्या शरीराला जसा वेळ हवा असेल तसा द्या. हे तुमच्या आरोग्यासाठीही महत्त्वाचं आहे, कारण यामुळे मन शांत होतं, रक्तदाब कमी होतो आणि प्रोस्टेट हलका राहतो. विशेष सांगावासं म्हणजे हस्तमैथून करताना पूर्णपणे एकाग्र व्हा. मेंदू विचलित असेल तर उत्तेजना टिकत नाही. त्यामुळे तुमच्या मनात आनंददायी आठवणी आणा, कुठलाही ताणतणावाचा विचार नाही. 60 नंतर मन शांत असेल तर आनंद सहज येतो. प्रत्येक पुरुषाने 60 नंतर हस्तमैथून करण्यापूर्वी हात व्यवस्थित धुवावेत, नखं मोठी नसावीत, कारण नखामुळे नकळत चिरा लागू शकतात. स्वच्छतेकडे दुर्लक्ष करू नका, हा भाग खूप संवेदनशील असतो. हस्तमैथून करताना कामोत्तेजना किती वेळ ठेवावी हे तुमच्या हातात आहे. काहीजण 5 मिनिटात समाधान मिळवतात, काहीजण 10-12 मिनिटात. 60 नंतर आनंद मिळायला वेळ लागतो हे सामान्य आहे, पण तुमचं ध्येय आनंद मिळणं असायला हवं, वेळ मोजणं नाही. प्रोस्टेट आरोग्यासाठी हस्तमैथून फायदेशीर असतं हेही लक्षात ठेवा. वीर्य दीर्घकाळ साचलं तर प्रोस्टेटवर ताण येतो. त्यामुळे अधूनमधून हस्तमैथून केल्याने साचलेलं द्रव बाहेर जातं, सूज कमी होते आणि पेशंट्सना लघवीचा त्रासही कमी होतो. हस्तमैथून केल्यावर थेट उठू नका. 30 सेकंद शरीर रिलॅक्स होऊ द्या. लिंग पुसून स्वच्छ ठेवा, थोडा पाणी प्या. यामुळे शरीर लगेच हलकं वाटतं.
भाग 2मध्ये आपण पद्धत समजली. आता भाग 3मध्ये आपण जाणून घेणार आहोत की हस्तमैथून ६० नंतर मानसिक, शारीरिक आणि लैंगिक आरोग्यासाठी कसं फायदेशीर आहे, कोणत्या चुका टाळाव्यात आणि हस्तमैथून अधिक सुरक्षित आणि आनंददायी कसं करावं. सगळ्यात आधी बोलूया मानसिक आरोग्याबद्दल. ६० नंतर अनेक पुरुषांना एकटेपणा वाढतो. पत्नीचं आरोग्य कमी असतं किंवा तिची इच्छा कमी होते. यामुळे मनात दडपण येतं. हस्तमैथून हा मनाचा ताण कमी करण्याचा नैसर्गिक मार्ग आहे. यामुळे शरीरात आनंद वाटणारे रसायन तयार होतात, चिंता कमी होते, झोप सुधारते आणि मन हलकं होतं. जे पुरुष हे नियमित करतात ते मानसिकदृष्ट्या जास्त रिलॅक्स असतात. आता शारीरिक फायद्यांकडे येऊ.
६० नंतर रक्ताभिसरण संथ होतं, पण हस्तमैथून केल्यावर लिंगात रक्तप्रवाह वाढतो आणि पेल्विक एरिया ॲक्टिव्ह राहतो. यामुळे प्रोस्टेटची सूज कमी होण्यास मदत होते. नियमित हस्तमैथुनाने लघवीचा त्रासही कमी होतो. कंबरदुखी, जडपणा, ताण हेही कमी होतात, कारण शरीरात साचलेला दाब हलका होतो. एक महत्त्वाचा फायदा म्हणजे टेस्टोस्टेरॉन थोडं स्थिर होतं. ६० नंतर ते जलद कमी होतं, पण हस्तमैथुनामुळे मेंदू ॲक्टिव्ह राहतो आणि शरीरातील हार्मोन संतुलन सुधारतं. त्यामुळे ऊर्जा वाढते, थकवा कमी होतो आणि दिवसात सक्रियता सुधारते. आता बोलूया चुका टाळण्याबद्दल. ६० नंतर सर्वात मोठी चूक म्हणजे जोरात पकड घेणं. त्वचा पातळ असते, रक्तवाहिन्या कमकुवत असतात, त्यामुळे हलकी पकड वापरा. कोरड्या हाताने करण्याची चूक टाळा, यामुळे चिरा येतात. ल्युब्रिकेशन वापरलं की त्वचा सुरक्षित राहते आणि आनंद जास्त मिळतो. दुसरी चूक म्हणजे घाई करणं. ६० नंतर शरीराला वेळ द्यावा लागतो. शांत वातावरण ठेवलं की उत्तेजना जास्त काळ टिकते. हस्तमैथून करताना शरीराच्या संकेतांकडे लक्ष द्या. जळजळ जाणवली तर लगेच थांबा. सूज आली तर 1-2 दिवस विश्रांती घ्या. हे लाजण्यासारखं नाही. वय वाढल्यावर त्वचा संवेदनशील असते. सावधपणे केलं तर काहीच त्रास होत नाही. आता बोलूया आनंद कसा वाढवायचा. ६० नंतर सर्वात प्रभावी तंत्र म्हणजे हळू थांबा हळू तंत्र. यात स्ट्रोक करताना काही सेकंद थांबा, मग पुन्हा सुरू करा. यामुळे उत्तेजना वाढते आणि आनंद जास्त होतो. दुसरं तंत्र म्हणजे दीर्घ स्ट्रोक. लिंगाच्या मुळापासून टोकापर्यंत हळू स्ट्रोक. हे ब्लड फ्लो खूप वाढवतं. काही पुरुषांना ६० नंतर उभरण टिकवत नाही. यासाठी सिंपल उपाय आहे. लिंगाच्या खालच्या भागावर हलका दाब द्या, मग स्ट्रोक करा. यामुळे उभरण जास्त काळ टिकते. श्वास हळू ठेवा. खोल श्वास घेतल्याने शरीर रिलॅक्स होतं आणि मेंदू उत्तेजित राहतो. त्यामुळे उभरण आणि आनंद दोन्ही स्थिर राहतात. हस्तमैथून करण्यासाठी योग्य वेळ कोणती? सकाळचा वेळ सर्वोत्तम, कारण टेस्टोस्टेरॉन त्यावेळी नैसर्गिकरित्या थोडा जास्त असतं. पण संध्याकाळीही चालतं. फक्त शरीर थकलं नसेल तर जास्त आनंद मिळतो. ६० नंतर वारंवार हस्तमैथून करायचं का? उत्तर, मर्यादित. आठवड्यात 3-4 वेळा ठीक आहे. खूप जास्त केलं तर थकवा येतो, पण अजिबात नाही केलं तर प्रोस्टेट स्टीफ होऊ शकतं. त्यामुळे संतुलन ठेवा. शरीराला जे वाटतं ते करा. हस्तमैथुनानंतर स्वच्छता खूप महत्त्वाची. लिंग स्वच्छ पुसा, कोमट पाण्याने धुवा, कोरडं कपडं वापरा. स्वच्छता नाही ठेवली तर संसर्ग होऊ शकतो. ६० नंतर इम्युनिटी कमी असते, त्यामुळे काळजी जास्त घ्या.
आता मनाची तयारी महत्वाची. हस्तमैथून करताना अपराधी वाटू नका. हा तुमच्या शरीराचा अधिकार आहे. तुमचं वय काहीही असो, लैंगिक भावना नैसर्गिक आहेत. त्यामुळे मनावर ताण न ठेवता शांतपणे, सुरक्षितपणे आणि आनंदाने करा. एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हस्तमैथून हा एकट्याचा विषय नाही. यामुळे पुरुष स्वतःच्या शरीराला समजतात. त्यामुळे ॲक्च्युअल संबंध करताना पण त्यांना जास्त नियंत्रण मिळतं. ६० नंतर हे खूप उपयोगी ठरतं, कारण आत्मविश्वास जास्त असला की लैंगिक जीवनही स्थिर राहतं. जर कधी उभरण अजिबात होत नसेल किंवा पेन जाणवत असेल तर डॉक्टरांना दाखवा. हे वेगळं कारण असू शकतं. पण सामान्य परिस्थितीत ६० नंतर हस्तमैथून पूर्णपणे सुरक्षित, नैसर्गिक आणि आरोग्यासाठीही फायदेशीर आहे. शेवटी एक गोष्ट, तुमचं शरीर वय वाढलं तरी थांबत नाही. त्याला फक्त योग्य पद्धत हवी असते. शांत मन, हळूच स्पर्श, योग्य तेल, योग्य स्थिती आणि आत्मविश्वास, एवढंच. ६० नंतरही पुरुष तितकाच आनंद घेऊ शकतो जितका तरुणपणी घेत होता. फक्त पद्धत बदलते, इच्छा तशीच राहते. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच आरोग्यदायी आणि स्पष्ट माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी बेल आयकन नक्की दाबा. आपलं आरोग्य आपली जबाबदारी. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.